प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
यास्तव येहुदी आपसांमध्ये वितंडवाद करू लागले व म्हणाले, हा आपला देह आम्हास खावयाला कसा देऊ शकतो? यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही मनुष्याच्या पुत्राचा देह खाल्ला नाही व त्याचे रक्त प्याला नाही तर तुम्हांमध्ये जीवन नाही. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, काही दिवसापासून आपण जीवनाची भाकर या ईशज्ञानिक वृत्तांतावर मनन करत आहोत आणि आता येशू स्पष्टपणे म्हणतो, या जीवनाची जी भाकर आहे याची अभिव्यक्ती, सर्वोच्च अभिव्यक्ती आपण कुठे बघू शकतो याचे ते भाकीत करत आहे, भविष्यवाणी करत आहे आणि याचे संपूर्ण व परिपूर्ण रूप आपण पवित्र ख्रिस्त शरीर व पवित्र ख्रिस्त रक्तमध्ये बघू शकतो, पवित्र मिसा बलिदानामध्ये बघू शकतो. स्पष्टपणे येशू सांगू इच्छितो, त्याच्या पवित्र ख्रिस्त शरीराद्वारे व त्याच्या पवित्र रक्ताद्वारे, फक्त त्याच्याद्वारेच आपण सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र ख्रिस्त याग, पवित्र ख्रिस्त यज्ञ आपल्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचे सर्वोच्च भेट आहे, अपूर्व भेट आहे. आणि म्हणून पवित्र मिसा बलिदानमध्ये वारंवार सामील होऊया, तयारीने सामील होऊया, भक्तिभावाने सामील होऊया व या जीवनाच्या भाकरीने परिपोषित होऊन, जीवनदायी रक्ताने परिपोषित होऊन सुवार्तेचे प्रसार करूया. आमेन.